हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. सकाळपासून व्हिडिओ घेतला नाही कारण अर्णवचं कुणालचं स्कूल होतं, सकाळची भरपूर अशी कामं होती, दुपारचा स्वयंपाक आणि आता दुपारचा स्वयंपाक वगैरे झाला आहे. चला म्हटलं थोडा आता व्हिडिओ घेऊया. आणि 2 दिवस ना व्हिडिओ घ्यायला जमलाच नाही कारण घरात आपल्या गणपती बाप्पा आले आहेत, तर भरपूर अशी कामं होती त्यांच्या, म्हणजे मोदक वगैरे बनवा आहे ते भरपूर असं काही ना काहीतरी चालूच आहे आणि थोडंसं बिझी रुटीन होतं. चला म्हटलं आज व्हिडिओ घेऊया. आणि आता दुपारचा स्वयंपाक झाला आहे. आज दुपारच्या स्वयंपाकामध्ये कारलं बनवले मी सुक्कं, राजमा बनवला, चपाती, भात, आपला सगळा स्वयंपाक झाला आहे. आणि मी विसरूनच जाते काय काय बनवलं आहे. तर आपला असा स्वयंपाक आहे. चला मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा. आणि बघा ह्याच्यामध्ये मस्त असं कारलं बनवलं आहे आणि ह्याच्यामध्ये ना राजमाची भाजी बनवल्या आणि इथं भात वगैरे बनवून ठेवला आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मस्त अशा गरम गरम चपात्या वगैरे बनवून ठेवल्यात. स्वयंपाक झालाय आणि मला आता ना कुणाला आणायला जायचं आहे, कुणाला आणायला जायचं टाईम झालाय. चला तर जाऊया आणि आल्यानंतर बोलते. चला तर आणि इथं बघा आपले गणपती बाप्पा. आणि आम्ही ना दिवसभर आरती वगैरे समई लावत ठेवत नाही कारण मला कुणाला आणायला जायचं असतं आणि घरामध्ये हे सगळं लावलंय ना, पडदे वगैरे आहेत, भीती वाटते. जेव्हा आम्ही आरती वगैरे करतो तेव्हा आपल्या गणपती बाप्पासमोर समई वगैरे लावतोय. चला तर जाऊया, वेळ होतोय. मी ना कुणाला थोड्या वेळापूर्वीच घेऊन आले आणि चला आता जेवण करूया. ॲक्वाला पाणी लावलं होतं त्यामुळे हा टप मी इथं ठेवला कारण बाकीच्या बारड्या वगैरे आहेत ना सगळ्यांनी पाणी भरलं होतं, हा रिकामा होता तर ह्याच्यामध्ये लावलंय. चला आता जेवण घेतो. बाहेर एवढं कडक ऊन आहे ना, खूप थकल्यासारखं होतं. फक्त त्याला मी घेऊनच आली पण एवढं थकल्यासारखं होतंय ना, आल्या आल्या बिलकुल असं वाटतं की काय करायला नको, शांत बसावं. 5-10 मिनटं बसले पण चला आता जेवण करते. आज ना मला आपल्या गणपती बाप्पासाठी मोदक बनवायचे. ज्या दिवशी गणपती बाप्पा आले ना त्या दिवशी माझी तब्येत ठीक नव्हती, त्या म्हणून मी मोदक वगैरे बनवले नव्हते. फौजीनी बाहेरून लाडू वगैरे आणले होते, तोच प्रसाद दिला. चला म्हटलं आज मोदक बनवूया. आणि आपल्या इथं कॅन्टमध्ये पण ना एक गणपती बाप्पा बसल्यात, मोठं मंडळ आहे, तर तिथं पण आज आम्ही मंदिरामध्ये जाईन तर मी प्रसादाला मोदकच घेऊन जाणार आहे. तर आता सर्वांना जेवायला देते आणि मोदकचे जे स्टफिंग असतं ना, सारण म्हणा, ते मी बनवून ठेवीन, जेणेकरून जेव्हा मी मोदक बनवीन तेव्हा मला इझी जाईल. कारण मोदक वगैरे बनवायला थोडंसं टाईम लागतं आणि एकटी बनवणार तर थोडं आणखी टाईम लागते. आता फौजी आले ना, फौजींकडून मी नारळ वगैरे फोडून घेईन, मस्त स्टफिंग वगैरे बनवून ठेवीन, कणिक वगैरे मळून ठेवीन. माझं सगळं घरातलं आवरलं की मोदक बनवायला घेईन. चला तर आता जेवण करतो. आणि आपले गणपती बाप्पा बघा कसे समोरच दिसत आहेत छान छान. चला तर आता जेवण घेतो, फौजी पण येते, सर्वांना जेवायला वाढून घेते, नंतर बोलते.
आणि चला तर आता दुपारचं जेवण करून घेऊया. दुपारच्या जेवणामध्ये चपाती, राजम्याची भाजी आणि कारलं बनवलं होतं. एकदम टेस्टी जेवण झालं. त्याच्यानंतर आता जेवण वगैरे झालं सर्वांचं करून, मी म्हटलं फौजींना मला ना नारळ वगैरे फोडून द्या. आणि इथं जम्मूमध्ये नारळ एवढे चांगले पण भेटत नाहीत. तर आता इथं बघा मी दोन नारळ फौजींना फोडायला लावले होते. त्यातला एक नारळ थोडा चांगला निघाला आणि एक नारळ ना खराब निघाला होता. तर चला म्हटलं काही आता काही हरकत नाही आहे, त्याचंच मी म्हणजे हे बनवते मोदक वगैरे. तर बघा हे आता सर्व असं मी कट करून घेतले, आणखी थोडं कट करून मिक्सरला बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे मोदकासाठी. तर गूळ वगैरे टाकून घेतला, थोडंसं विलायची पावडर, थोडे ड्रायफ्रूट वगैरे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. कोणतीही गोष्ट आपली मिठाशिवाय अधुरी आहे, थोडंफार मीठ टाकून घ्यायचं. आणि आता इथं चला मी मोदक बनवत आहे. आणि एका साईडला बघा कृणालचं खेळायचं चालू आहे. त्याला मी बराच वेळ झाला म्हणत होती जा आणि पप्पांजवळ झोप जा. फौजी होते तर नाही म्हटलं, मला नाही झोपायचं, मला खेळायचं आहे. आणि आता इथं बघा चला मस्त चाललंय खेळायचं. आणि मोदक ना मला आमच्या इथं मंडळ आहे कॅन्टमध्ये, तिथं पण घेऊन जायचं होतं. तर आता एकच नारळाचं किती बनणार, चला म्हटलं काही हरकत नाही, आपल्या घरातल्या गणपती बाप्पाला बनवते. आणि दुसऱ्या दिवशी ना मी जे वाळलं खोबरं असतं ना ते छान मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये खवा वगैरे घालून अशा प्रकारे ना मी दुसऱ्या दिवशी मग मोदक बनवीन आणि तिकडं घेऊन जाईन. कारण तिथं मंडळात न्यायचं म्हटलं ना तर फौजी म्हणले थोडं जास्त घेऊन जायला पाहिजे. आणि आता एका नारळाचे किती होणार. आणि आमच्या बिल्डिंगमधल्या परत मराठी ताई वगैरे सर्वांना मी आज संध्याकाळी आपल्या घरी आरतीसाठी बोलवलं होतं. तर आता हे मोदक बनवले तर आपल्या घरात जे येणार आहे त्यांना प्रसादासाठी देता येतील आणि मंडळात नेण्यासाठी मी उद्या मग परत बनवीन. आणि आजच लगेच बनवायला ना शक्य झालं नसतं, कारण हे बनवायला पण मला भरपूर वेळ गेला. त्याच्यानंतर ते सुक्या नारळाचं बनवायचं, त्याला खोबरं खिसायचं, भरपूर त्याला पण टाईम लागणार होता. चला म्हटलं काही हरकत नाही. आणि मी बघेन आता हे सगळं आवरून ना सुके नारळ वगैरे खिसून वगैरे ठेवीन, थोडंफार सारण बनवेन, मग दुसऱ्या दिवशी मला जास्त म्हणजे अवघड जाणार नाही. आणि आता आम्हाला तिकडं मंदिरात पण जायचं होतं, जिथं आमच्या कॅन्टमध्ये मोठं मंदिर आहे ना, तिथं आपल्या गणपती बाप्पाचं मंडळ पण आहे. चला आता पटपट आवरून घेतो, आपल्या घरी सर्वजण आरतीसाठी येणार आहेत संध्याकाळी. आणि हे बघा आपलं मोदक वगैरे बनवायचं इथं काम चालू होतं. एका साईडला मी पाणी उकळत ठेवलं होतं. आपले मोदक मला उकडीचे बनवायचे होते, कारण उकडीचे मोदकाचा मान असतो. तर चला म्हटलं मस्त असे उकडीचे मोदकच बनवून घेऊया. आणि उद्या जेव्हा मी बनवीन ना ती मैद्याचे वगैरे बनवीन, त्यांना तळून घेईन आणि ते म्हणजे भरपूर प्रमाणात बनवायचे आहेत, तिकडं न्यायचे होते ना, तर म्हटलं जास्त बनवूया. चला आता आपले पाणी उकळले, आपण मोदक ठेवून येऊया. तर आता इथं बघा माझं म्हणजे इथं ना पाणी वगैरे उकळलं होतं. चला इथं मोदक वगैरे ठेवतो. आणि भांडी वगैरे अजून क्लीन केली नव्हती, कारण म्हटलं पहिलं मोदक वगैरे बनवून घेईन, नंतर आरामात भांडी वगैरे क्लीन करीन. आणि आता इथं मी सर्वांना आज आरतीसाठी बोलवलं होतं आपल्या घरी, सर्वजण आले आहेत आणि मराठी ताई आहेत ना, त्यामुळे आरती वगैरे करत आहेत. त्यांना मी सांगत होतं इथं हे सगळं ठेवलं आहे. चला तर आता आपण सर्वजण आरती करूया. आणि चला मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि आता आपल्या गणपती बाप्पाची आरती वगैरे चालू आहे. आणि ह्या दिदी आहेत ना, ह्या मराठी ताई आहेत, त्याच्यानंतर त्या MPच्या दिदी वगैरे आहेत. आणि मला ना आरतीला वगैरे बोलवायचं म्हटलं की पहिलं कसं तरी वाटायचं, बाबा येतात की नाही आपल्या घरी काय माहिती, कारण वेगळ्या राज्याचे आहेत, त्यांच्या इकडं हा सण एवढाही नसतो. पण असं काही नाही बरं का, सर्वजण एवढ्या उत्साहानं येतात ना आणि त्यांना खूप आवडतं. त्या म्हटल्या असं काही नाही, आम्हाला पण खूप आवडतात गणपती बाप्पा वगैरे. आणि ते आपल्या घरी आरतीला वगैरे येतात. सकाळचं काही जास्त कुणाला जमत नाही, पण संध्याकाळच्या आरतीला वगैरे मी हाक मारली ना, त्या येतात, त्यांची मुलं वगैरे येतात, खूप छान वाटतं. तर असंच आम्ही सर्वजण मस्त अशी आपल्या गणपती बाप्पाची आरती करतोय. घरातली आरती वगैरे झाली. चला आता आपण मंडळाच्या गणपतीला आरती वगैरे करायला जाऊया. थोडाफार लेट झाला होता, त्यामुळे आम्ही पटपट चाललो होतो, कारण घरातली आरती वगैरे केली, त्याच्यानंतर आपल्याला इथं मंडळाच्या गणपतीजवळ आरती करायला यायचं होतं. आणि आज फौजी पण नव्हते घरी, त्यामुळे सर्व आवरून वगैरे मी आली. चला आता जाऊया, तुम्हाला दाखवतो आमच्या मंडळाचा गणपती कसा आहे. चला तर मग बघूया. आणि चला आता आपल्या इथं गणपती बाप्पाची पण आरती वगैरे झाली. सर्वजणांनी आरती वगैरे घेतली, मस्त नमस्कार केला. आणि आता इथं बाकी ठिकाणी पण सगळे मंदिर आहेत एकाच ठिकाणी. आपले शंकर महादेव म्हणा, श्रीकृष्ण, सगळे मंदिर ना इथं एकाच ठिकाणी आहे. तर आता सगळ्याचा आशीर्वाद घेऊया, सर्वांना नमस्कार करूया. आणि अर्णव कुणाल ना एवढी म्हणजे इथं खेळतात ना, खूप इकडं तिकडं पळत असतात. तर माझ्या आधीच दोघं मंदिरामध्ये जाऊन आले आहेत. चला आता इथं आपलं शंकराचं मंदिर आहे, पिंड वगैरे आहे मस्त, इथं पण खूप छान वाटतं. चला आता इथं नमस्कार करून घेते. आणि भरपूर अशी गर्दी होती, कारण सर्वजण ना संध्याकाळी गणपतीच्या आरतीसाठी सर्वजण इथं आले होते. चला आता मी पण नमस्कार करून घेते.
आणि आता इथं आमची पूजा वगैरे करायची चालू आहे. आणि हे मंदिर ना श्रीकृष्णाचं वगैरे आहे, तर खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं या मंदिरामध्ये पण. आणि कसं मंदिरामध्ये आलं ना आपलं मन आपोआपच एकदम प्रसन्न होतं. चला म्हटलं घरातली कामं होत राहतील, घरातल्या कामांचं टेन्शन घ्यायचं नाही. मंदिरामध्ये आलो आहे, मस्त मंदिरामध्ये राहायचं, मन एकदम शांत छान वाटतं इथं आलं की. आणि थोडा वेळ आम्ही बसलो इथं, चला म्हटलं जाऊया घरी, कारण मुलांना पण आता भूक लागली असेल, टाईम झालं होतं. आणि थोडं लांब आहे हे मंदिर, जास्त काही जवळ नाही, जाण्या येण्यामध्ये पण भरपूर टाईम जातो. त्याच्यानंतर इथं बाहेर ना सर्व इथं महिला आहेत, त्या भजन कीर्तन गाणी वगैरे म्हणतात. आम्ही पण थोडा वेळ त्यांच्यासोबत बसलो, आम्ही पण थोडा वेळ म्हणजे गाणी वगैरे म्हटली, जशी येतील तशी. खूप छान वाटतं इथं पण. चला आता मुलांचं बघूया काय काय चाललंय. आणि जाता जाता एकदा परत आपल्या गणपती बाप्पाला नमस्कार करूया आणि घरी जाऊया. आणि आता इथं बघा आम्ही सर्वजण नमस्कार करायला आलो होतो. चला तर आता मुलांना वगैरे घेतलं आणि घरी जाऊया. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. मंगल.